नमस्कार सर.
नमस्कार सर.
मी ओंकार राठोड, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा जांभोरा, पंचायत समिती दारव्हा, जिल्हा यवतमाळ. विज्ञान प्रदर्शनीमध्ये गणितीय शैक्षणिक साहित्य मी या ठिकाणी तयार केलेलं आहे. आज जे गणित आहे दुर्बोध, कठीण आणि अवघड जे आहे यांना सोप्या पद्धतीत कसं आपण हे करावं म्हणून घोषवाक्य, चारोळी आणि आपल्या ओव्यामधून यांचं संबोध, जे गणितीय संबोध आहे ते स्पष्ट करणे आणि त्यांचा कृतीयुक्त आणि प्रात्यक्षिक सहभाग या विद्यार्थ्यांचा घेऊन विद्यार्थ्यांना सहज हसत खेळत शिक्षण देणे हा त्यामागचा उद्देश आहे. आता आपण समसंख्या आपण किती सांगितलं मुलांना की 2, 4, 6, 8, 0 ह्या समसंख्या आहे, परंतु मुलं विसरून जातात. परंतु हेच आपण गेयता लावून जर थोडंसं वेगळं केलं की मुलांच्या लक्षात राहते. तर मी ओवीच्या संदर्भात मी काही जे आहे गणितीय मूलभूत संकल्पना या ठिकाणी केल्या आहेत. मी आता तुम्हाला एक एक सादर करतो. पहिली माझी ओवी हो समसंख्येला, 0, 2, 4, 6, 8 या अंकाला. दुसरी माझी ओवी हो विषम संख्येला, 1, 3, 5, 7, 9 या अंकाला. तिसरी माझी ओवी हो त्रिकोणाला, तीन कोन तीन बाजू असे त्रिकोणाला. चौथी माझी ओवी हो असे चौकोनाला, चार कोन चार बाजू असती चौकोनाला. पाचवी माझी ओवी हो असे पंचकोनाला, पाच कोन पाच बाजू असती पंचकोनाला. सहावी माझी ओवी हो असे षटकोनाला, सहा बाजू सहा कोन असती षटकोनाला. सातवी माझी ओवी हो असे सप्तरंगाला, ताना पाणी पिहिजा असे नाव खास रंगाला. आठवी माझी ओवी हो असे अष्टकोनाला, आठ कोन आठ बाजू असती अष्टकोनाला. नववी माझी ओवी हो असे आयताला, समोरासमोर बाजू समान असती आयताला. दहावी माझी ओवी हो असे वर्तुळाला, त्रिज्या व्यास जीवा असती वर्तुळाला. 11वी माझी ओवी हो असे घड्याळाला, तास मिनिट सेकंद काटे असती घड्याळाला. 12वी माझी ओवी हो असे मराठी इंग्रजी वर्षाला, 12 महिने 365 दिवस असती वर्षाला. अशा पद्धतीचं मुलांना दुर्बोध कठीण भाग जे आहे या मदतीनं आपण मुलांचं मनोरंजन होते आणि हे होते. दुसरं सर एक आपल्या चारोळीच्या संदर्भात आता आपण पहिल्यांदा आता मीटर हे जे सगळंच पाठ करायचं आहे तर हे चारोळीच्या मदतीने मी तयार केले. थंडीच्या दिवसात घालायचे असते मस्त स्वेटर, थंडीच्या दिवसात घालायचे असते मस्त स्वेटर, 1000 मीटरचा होतो 1 किलोमीटर. दुसरं, बालपणी पोलिओची घ्यावी लागते लस, बालपणी पोलिओची घ्यावी लागते लस, 24 तास म्हणजे एक दिवस.
जीवाला जीव देतो तोच असतो खरा मित्र. जीवाला जीव देतो तोच असतो खरा मित्र. गणित सोडवायला माहीत हवे या सूत्र. बेसनाच्या लाडूवरती शोभतो मस्त काजू. चौरसाची परिमिती 4 4 गुणिला बाजू. शंकराच्या मंदिरात पहिला दिसतो आपल्याला नंदी. आयताची परिमिती 2 गुणिला लांबी 2 गुणिला रुंदी. महाराष्ट्राचे आराध्य दैवत आमचे शिव छत्रपती. तीनही बाजूची बेरीज ही असे त्रिकोणाची परिमिती. पंढरीच्या वारीमध्ये वारकरी गातात भजन कीर्तन. 12 वस्तूचा होतो एक डझन. ताईच्या लग्नात आम्ही हातावर काढली मेहंदी. आयताचे क्षेत्रफळ म्हणजे लांबी गुणिला रुंदी. वाढदिवसाच्या दिवशी होतो मनाला खूप हर्ष. 365 दिवस म्हणजे होतो एक वर्ष. सरस्वती मातेच्या हाती शोभून दिसते वीणा. 30 दिवस म्हणजे एक महिना. केळीचे मोठे पान फाटते टरटर. 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर. अंगणात आई रोज पहाटे टाकते शेणाचा सडा. 7 दिवस म्हणजे एक पंधरवाडा. मानवी जीवनामध्ये मित्र असतो खास. 1 मिनिट म्हणजे होतो एक तास. ST मध्ये बसायला असते मस्त सीट. 60 सेकंद म्हणजे 1 मिनिट. हे सगळं मी स्वतः तयार केलेलं आहे. आणि आपल्या ओव्या आणि चारोळी, त्याच्यानंतर घोषवाक्य. याच्यामध्ये आपण आता जे झाडे लावा झाडे जगवा असे जे आपण स्लोगन देतो, तसेच 1 ते 100पर्यंत सगळे स्लोगन तयार केले. त्याला व्यसनमुक्तीचा संदेश पण याच्यासोबत दिला. 29 30 31 32, 29 30 31 32, निर्व्यसनी माणसाशीच करूया मस्त विश. नंतर 25 26 27 28, 25 26 27 28, निर्व्यसनी जगून जीवन आपण राहूया खुश. 17 18 19 20, 17 18 19 20, सुंदर दुर्लभ जीवनाचे क्षण तुम्ही करू नका मिस. 13 14 15 16, 13 14 15 16, व्यसनावरती ठेवू नका तुम्ही कधी कुणी डोळा. 5 6 7 8, 5 6 7 8, निर्व्यसनी माणसाची जोडूया पक्कीच गाठ. 1 2 3 4, 1 2 3 4, वाईट व्यसनाने होतात रोगाचे खूप खूप प्रसार. अशा पद्धतीने 1 पासून ते 100पर्यंत पूर्ण याच्यामध्ये ठेवीच्या रूपाने आपण घोषवाक्य तयार केलेलं आहे. आणि घोषवाक्य मुलांना 1 2 3 4चा सराव होतो आणि त्याच्यासोबत व्यसनमुक्तीचा संदेश पण मुलांना देता येते. आता याच्यानंतर हे जे आहे हे फक्त आपण ओवी आणि घोषवाक्य आणि चारोळी याच्या मदतीने आपण दिलं, पण प्रत्यक्ष जे आहे प्रात्यक्षिकरण. आता सुरुवातीला आपण संख्येचं जे आहे मुलांना अंक वाचन संख्या वाचनासाठी आता एकक दशक शतक हजार आपण लिहिलं, किती या संख्या मुलांना वाचलं त्याचे 5. आता किती झाले? 35. आता किती झाले? 635. आता किती झाले?
9,635. आता पुढची संख्या वाच, 89,635. पुढची संख्या वाच, 7,89,635. अंक बदलले, त्याची किंमत बदलली. आता मात्र आपण अंकाची बदल केली. आता वाचताना 7,36,985. आणि याच्यासाठी आपण चिन्ह हे समान बेरजेचे चिन्ह आहे, हे वजाबाकीचं आहे, हे समानचं आहे आणि हे गुणाकार आहे. तर आपण गुणाकार समजा 8 गुणिला 5 करायचं आहे. 8 ठेवलं आणि इथं गुणिला ठेवलं, 8 गुणिला 5 तोंडी पण सांग. त्याच्यानंतर चिन्ह बदललं, या ठिकाणी आपण 8 वजा 5 किती होते ते सांग. त्याच्यानंतर बेरीज करायची, 8 अधिक 5 तोंडी 13. म्हणजे एकांकी जे आहे याचं दृढीकरण मुलांना होण्यासाठी तर संबोध आणि संकल्पना, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकाराचं आपण या संख्येच्या माध्यमातून न तुटणारं, न फुटणारं, गुरुजीचं मन न दुखणारं असं टिकाऊ असं साहित्य आहे. दुसरं सर असं आता या ठिकाणी आपण बरेचसे मुलं जे आहेत दोन याच्यामध्ये कन्फ्यूज होते. दोन संख्या 28 लिहिते, कधी कधी 82 लिहिते, 29 लिहिते, 92 लिहिते. तर यांचं त्या ठिकाणी एकक दशकाची जे आहे मग 28 इथं 82, नंतर 29 उलट सुलट. मग हे संख्या देताना आपण याला 4 संख्या दिल्या, याचा सुद्धा चढता क्रम लिही, चढत्या क्रमाने संख्या ही लिही. मग तो पहिले 28 लिहिल, नंतर 29 लिहिल, नंतर 82 लिहिल, नंतर 92 लिहिल. हेच उतरता क्रममध्ये लिहितो. मग पहिले 92 लिहिल, नंतर 82 लिहिल, नंतर 29 लिहिल, नंतर 28 लिहिल. तसंच इकडं 26 आहे, 62 आहे, एकक दशक बदलली, अंक बदलला, त्याची किंमत बदलली. 27 आहे, 72 आहे. मग याच्यामध्ये चढता क्रम कोणता आहे? मग 26 सांगेल, 27 सांगेल, 62 सांगेल, 72 सांगेल. आणि मग उतरता क्रम जो आहे मोठी संख्या मग 72 आहे, 62 आहे, 27 आहे, 26 आहे. अशा पद्धतीनं जास्तीत जास्त संख्या 59 आहे, 95 आहे. आपण सुद्धा 89 मध्ये आणि 98मध्ये मी तिसऱ्या चौथ्या तरी कन्फ्यूज व्हायचं, 89 आणि 98. तर ते त्यावेळेस जे कल्पना आहे समूह संकल्पना, परंतु यामध्ये आपण एकक दशक असे साहित्य दिलं की तो विद्यार्थी अरे नाही, इथं एकक होता, इथं दशक आहे, दशकाची किंमत जास्त असते, एककाची कमी असते. मग इथं 59 आहे, 95 आहे, उलट सुलट, 81 आहे, 18 आहे. मग याच्यामध्ये सुद्धा चढता उतरता क्रम तो मग तो काय करेल की या ठिकाणी सगळ्यात लहान संख्या 18 आहे, नंतर 59 आहे, नंतर 81 आहे, नंतर 95 आहे. उतरता क्रमामध्ये सगळ्यात मोठी मग 95 आहे, 81 आहे, 59 आहे, 18 आहे. अशा पद्धतीचा चढता उतरता क्रमसुद्धा त्याच्या म्हणजे जे कठीण वाटते तिसऱ्या चौथ्या मुलांना या साहित्याच्या माध्यमातून तो बिलकुल म्हणजे त्याचा एक कॉन्फिडन्स येईल, आणखी तो सांगेल की नाही, एकक दशकाची संकल्पना जी आहे ती स्पष्ट यामुळं होऊन जाईल. आणि 19 91 71 17 सोपं आहे, परंतु ते विद्यार्थी कधी कधी 91 लिहायला लावला तर 19 लिहिते, 71 लिहिले 17, पण आपल्याला वाटतं एवढं सोपं असून हा का घाबरतो, का लिहित नाही बा. परंतु संभोध संकल्पना हे स्पष्ट होण्यासाठी हे छोटंसं साहित्य आहे, पण याचं माझ्या शाळेत, माझ्या केंद्रामध्ये सुद्धा मी याचा उपयोग केला. बरेचशी मुलं चांगल्या पद्धतीने याला प्रतिसाद देते. अशा पद्धतीचं आणि न फुटणारं आणि टिकाऊ मजबूत असं साहित्य आहे. दुसरं सर पहा, एक संख्या पट्टीवर बेरीज वजाबाकीचं एक आहे आपल्या तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या वर्गामध्ये. तर याच्यामध्ये आपण 1 ते 20 पर्यंत अंक लिहिले. इथं बेरीज आहे, इथं वजाबाकी आहे. आता समजा इथं 12 आहे आणि 12पासून पुढं 5 जायचं आहे, तर इथं 1, 2, 3, 4, 5, 12 आणि 5 किती झाले? 17. इथं 15 आहे, 15च्या पुढं 4 जायचं आहे, 1, 2, 3, 4, 15 4 19. आता वजाबाकीचं घेऊ आपण, खाली वजाबाकी घेतलंय. इथं 15 आहे, 15मधून 5 काढायचे आहे, 1, 2, 3, 4, 5, 10. आणि त्यांना हे जेव्हा करते, प्रत्यक्ष कृतीतून करते, तर ते डोळे आणि त्याला प्रत्यक्ष केल्यामुळं ते लक्षात राहते. कोणतीही गोष्ट जी आहे आपण जेव्हा हाताळतो, आपण ऐकलेलं विसरते असं म्हणते, पाहिलेलं आठवते, परंतु केलेलं समजते कृतीतून.
कृतीतून.
आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, आपले जे एवढे काही कोनमापकची ओळख संकल्पना असेल, वर्तुळाची संभोध संकल्पना असेल, संख्यापेटीवरील बेरीज वजाबाकी संकल्पना, घड्याळाचे वाचन लेखन, अंकाची स्थानिक किंमत, भौमितिक आकार संबोध, अपूर्णांक संबोध, 1 ते 100 मराठी अंक वाचन लेखन. आज पाचवी, सहावी, सातवीमध्ये जर गेलो तर समसंख्या कोणती, तर बरेचसे मुलं काहीच्या काही उत्तरं देतात. त्याच्यामुळं ह्या गोष्टी संबोध संकल्पना त्या मुलांचा पाया तयार करण्यासाठी हे सगळं उपक्रम मी घेतले. आता आपण एक दुसरं एक नवीन बनवलं सर, की आतापर्यंत आपल्याला जास्तीत जास्त संख्या एकक, दशक, शतक, हजार अशीच कल्पना. याच्यात मी चार चार जे अंक आहे इथून मुलांना एक झटपट म्हणजे संख्या वाचता यावी म्हणून. वरतून जर वाचला तर तो 7,36,542. आता या ठिकाणी पूर्ण आपण डबे बदलवले, अंक बदलले. आता या ठिकाणी पूर्ण आता एक बदललं, आता एक अंक आपण घेतला आणि मुलांना वाचायला जर लावलं, 2,20,826. पुन्हा आणखी आपण डबे बदलवले, त्याची किंमत बदलली आणि मुलं आपल्या मतानं या ठिकाणी 8,86,543. त्यांना एक आनंदही वाटते आणि एक वेगळं वाटते की नाही, मी कितीतरी संख्या तयार करू शकतो. आणि ते हाताळल्यामुळं जेव्हा जेवढे जेवढे काही ते अंक बदलेल आणि तेवढे तेवढे जास्तीत जास्त संख्या तयार होईल. दुसरं आता तुम्हाला जे म्हणत होतो मी की हे मी तुम्हाला सांगितलं की ओवीच्या स्वरूपात, परंतु या ठिकाणी समसंख्या म्हणजे काय याचं प्रत्यक्ष प्रात्यक्षिक. आता समसंख्या म्हणजे काय की 2, 4, 6, 8, 0 एकक स्थानी असणाऱ्या संख्येला समसंख्या म्हणतात. ही व्याख्या आहे. ही व्याख्या आपण किती दिली तरी पाठ होत नाही, म्हणून मी ते ओवीचा आधार घेतला. आता माझे पोर पहिल्यांदा असे परिपाठ झाले की पहिल्यांदा म्हणते.
काय रे, पहिली माझी ओवी ओ समसंख्येला 0 2 4 6 8 0 या अंकाला, ते रिझमी तयार झालं आणि पाठांतर झालं. हे किती जरी घेतलं असतं आपण लिहून दिलं तरी पाठ होत नाही. मग याच्यामध्ये कोणकोणत्या संख्या आहे? मग 2 4 6 8 10 12 झाले, 14, 14 16 नंतर एक कोणती राहिली प्रॅक्टिकलसाठी? 18 आहे. डबे सोडले मी, 20 22 30 32 34 दिलं, इथं डबा ठेवला. 34च्या नंतर कोणती आहे? 36 आहे. नंतर 44 50, 50च्या नंतर कोणती आहे? 52. म्हणजे एक प्रात्यक्षिकासाठी एक स्वयं अध्ययन म्हणून त्यासाठी एक आपण तयार बोर्ड तयार केलं. यामध्ये मग जे संख्या आहे पुढची 82, 82 नंतर 84. तसंच आता विषम संख्या. विषम संख्या कोणा? 1 3 5 7 9 एकक स्थानी असणाऱ्या संख्येला समसंख्या म्हणतात. तसंच आपण ओवीमध्ये शिकलो. तर
इथं विषम पाहिजे.
हो, इथं विषम संख्या 1 3 5 7 9 ह्या संख्या. मग 1 3 5 7 9 13 लिहिलं 15, इथं 17 येईल, 31 आहे 33 येईल, 47 आहे 49 येईल, 63 आहे 65 येईल, 79 आहे 81. अशा पद्धतीचं प्रत्यक्ष स्वयं अध्ययन म्हणून तो त्या ठिकाणी हे लिहिल आणि लिहिल्यामुळं काय होईल, त्याला ते हाताळताना ह्या संख्यासुद्धा त्याला माहीत होईल आणि ते कधी आयुष्यभर विसरणार नाही.
वारंवार त्याच्या डोळ्यातून जाते, नजरेतून.
झालं एक. दुसरं तसंच आता आणखी मूळ संख्या आणि संयुक्त संख्या. आता एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्त पण नाही, बाकी मग दोन ही मूळ संख्या वर्तुळात केलेलं आहे. मग हे जेवढ्या काही पट्ट्या असतात या ठिकाणी, आता याच्यात मूळ कोणत्या आणि
हो हो हो.
त्याच्यामध्ये समसंख्या आहे आणि मूळ संख्या पण आहे. आता एकवाली जी आहे हे सगळ्या संख्या संयुक्त आहेत, दोनवाल्या आपल्या मूळ आहे. मूळ म्हणजे कोणालाच भाग जात नाही. मग ही 3 आहे, 13 आहे, 23 आहे, 31 आहे, 41 आहे, 11, 61, 71, 73, 83, 59, 67, 89 ह्या ज्या गोल केलेल्या आहे हे त्याच्या गोल डायरेक्ट फिक्स राहील फोटो काढल्यासारखं की ह्या संख्येला कोणत्या संख्येला भाग जात नाही, म्हणजे ही संख्या काय मूळ आहे. आणि याच्यामध्ये दोन जे आहेत, दोनमध्ये दोनच्या पाड्या आपण दोन 100 1 पासून तर 100पर्यंत शिकवल्यानंतर ते सगळं सगळं पाठ होते. परंतु पुन्हा ना 2 12 22 32 42 52 62 72 82 असं एक वेगळ्या पद्धतीने दाखवलं की हे दोनच्या पटीतल्या दशक जे आहे, 2 दशक, 3 दशक, 4 दशक, 5 दशक, 6 दशक, 7 दशक, 7 दशक, 8 दशक, 9 दशक, याला दोन दोन लावले म्हणजे पूर्ण मुलांना अंक ते पाठ होईल. तसं 14, 4 आहे, 14 आहे, 24, 34, 44, 54, 64, 74, 84, 94. मग 6 आहे, समसंख्याचं 6 आहे, 16 आहे, 26 आहे, 36 आहे, 56 आहे, 66 आहे, 76, 86, 96. 2, 4, 6 नंतर 8, 8 आहे, 18 आहे, 28 आहे, 38 आहे, 48, 58, 68, 78, 88, 98. आणि नंतरचे 0 आहे, मग 10, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100. म्हणजे हे सगळ्या संख्या ज्या आहेत समसंख्या आणि विषम संख्या त्याच्या पाठ. तसंच हे विषम संख्या दिलेलं आहे. 1, 11, 1 पूर्ण 21, 31, 41, 71 असं दिलं. त्याच्यानंतर सर आता कोन मापक. आता हे कोन मापक आपण प्रत्यक्ष जे आहे कित्येक वेळा मुलांना सांगतो की लांबी मोज, परंतु हे प्रत्यक्ष हाताळताना त्यांना मग हे किती कोन झालं 20, 80 दाखव, 80 दाखव, 120 दाखव, 120 दाखव, 160 दाखव, 160 दाखव, 180 दाखव. म्हणजे प्रत्यक्ष हाताळताना विद्यार्थ्यांना माहिती आहे की 0 इथून मग 50चा कोन आहे, हा 70चा आहे, 80चा आहे. आणि न विसरता म्हणजे प्रत्येक मुलाला आपण त्या ठिकाणी सहभाग घेऊन तू दाखव रे बाबा 40चा कोन दाखव, 90चा दाखव, आणि प्रत्येक मुलं त्यामध्ये सहभागी होऊन काय करतील, आपलं प्रात्यक्षिक जे आहे आणि केलेलं जे आहे ते आयुष्यभर विसरत नाही ज्या ज्या गोष्टी होत्या ते. त्यानंतर सर हे नोटा, नोटा चलनातील कंडक्टरसारखं काम आहे आपलं. 1 पासून 1, 2, 5, 10. आता एक हे आपलं एकक, 1 2 5 हे 1 दशक 10, हे 2 दशक 20, हे 5 दशक 50, हे 10 दशक, 1 शतक 100, 2 शतक 200, 5 शतक 500 आणि 2000 ची नोट आहे 2000. म्हणजे एकक, दशक, शतक याची सुद्धा संकल्प आपण देऊ शकतो. त्यांना म्हटलं 250 रुपये दाखव, कोणत्या रूपात देईल, 100च्या नोटा घे किंवा 50च्या घे किंवा 200ची घे. मग 200च घेताना काय कराल तो 250 रुपये दाखवताना एक 200ची घे, एक 50ची घे. मग 100चे घ्यायचे आहे, दोन 200, दोन 100चे घे आणि एक 50ची घे. 20ची घ्यायची असेल तर 20च्या तू किती नोटा घे, 12 नोटा, 240 आणि एक 10ची 250. म्हणजे एकच संख्या आपण सांगितली आणि नोटा कोणत्या घ्यायच्या ह्या त्याच्या माइंडमध्ये क्रिएट होऊन तो वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या लॉजिक लावून तो त्या ठिकाणी देईल. दुसरं सर महिने, इंग्रजी महिने जे आहेत जानेवारीपासून तर आपले डिसेंबरपर्यंत, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हे लिहिण्यासाठी जानेवारी मग महिना कितीचा आहे सोडला आपण. हा 28 29चा कोणता महिना आहे, फेब्रुवारी आहे. मार्च आहे, मग मार्चचा दिवस किती, 30. नंतर एप्रिल आहे, या ठिकाणी मुद्दाम त्याला क्रिएटिव्हसाठी म्हणजे मार्च नंतर कोणता महिना येणार, दिवस कोणते येणार, यासाठी त्याला स्वयं अध्ययनासाठी आपण एक स्लेट तयार केले.
तसं सर प्रत्यक्ष घड्याळ जे आपण याच्यामध्ये सुद्धा घेतलं की याच्यामध्ये काय म्हटलं आपण घड्याळ, 11वी माझी ओवी हो असे घड्याळाला, तास मिनिट सेकंद काटे असती घड्याळाला. मग हे जे काटे आहे, मग याची संकल्पना आपल्याला द्यायची आहे की लहान काटा तास काटा असतो, मोठा काटा मिनिट काटा आहे. आता इथे सेकंद काटा नाही दिला, प्रत्यक्ष घड्याळ असतं. मग हे 8वर तास काटा आहे, मिनिट काटा 12 आहे, म्हणजे किती वाजले? 8 वाजले. 8 वाजून 5 मिनिटं, एक वर गेला म्हणजे 5, नंतर 5 गुणायचे. मग 8 वाजून 10 मिनिटं झाले म्हणजे 8वर जो काटा आहे 8 वाजून 10 मिनिटं, नंतर 15, 20, 25, 30 अशा पद्धतीचं घड्याळाची संकल्पना त्यांना देते. आणि हे घड्याळाचं प्रात्यक्षिक वाचन आणि लेखन. याच्यामध्ये किती वाजले? आता तास काटा 1 वर आहे, मिनिट काटा 12 वर आहे, म्हणजे किती वाजले? 1 वाजून किती मिनिटं झाले? आता इथं प्रत्येक ठिकाणी घड्याळाची वेगवेगळी किंमत आहे, वेगवेगळी. एक राहिला ना, हे रंगाची ओळख. आपले जे रंग आहेत, मी याच्यात सप्तरंगीची ओवी दिली आहे. सातवी माझी ओवी हो असे सप्त रंगाला, ताना पाणी पिहिजा असे नाव खास रंगाला. ताना म्हणजे ता म्हणजे तांबडा, ना नारंगी, पी पिवळा, ही हिरवा, निळा आणि जांभळा. तर हे सगळं, हे गुलाबी रंग आहे, पांढरा आहे, हे सगळं त्यांना रंगाची ओळख.
रंगाची ओळख विद्यार्थ्यांना होते.
त्याच्यानंतर जेवढे काही आपले भौमितिक आकार आहे, चौरस आहे, त्याच्यानंतर त्रिकोणाचे प्रकार आणि कोणाचे प्रकार.
चौकोनाचे प्रकार, त्रिकोण. कोणी लागलं.